नमस्कार मित्रांनो, Snehal More यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? I hope so तुम्ही सर्व मस्त अँड मजेत असतील. तर आजचा व्लॉग आहे आजचा व्लॉग आहे गार्गीचा. आम्ही करतोय जायवळ. आज गार्गीचं फर्स्ट जायवळ आहे. आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला लास्ट व्लॉग पण होता शिवचा, जेव्हा मी पहिल्यांदा जायवळ करायला गेलेलो एक मामा म्हणून, मामा मामी. तर आज आम्ही गार्गीचे मामा येणार आहेत आणि बरंच काही गुढी पण उभी करायचे. तर ब्लॉग नक्की लास्टपर्यंत बघा. कसं गार्गी, आज काय तुझा टकलू करणार ना नानूचा? ही केस गायब होणार गारूची. ए गार्गी, कर. तर इकडे गार्गीचे मामा आलेले आहेत आणि स्टार्टिंगला जेव्हा जायवळ करायच्या आधी पाच बायका पूजून जातात, तर तेच गार्गीला सगळे ओवाळत होते.
गार्या, ए गारू, इकडे बघ.
थांब दीदी, दीदी तिच्याशी बोल, तू बोल.
गुलाबी साडी.
अरे ते लक्ष दे तिच्याकडे, म्हणजे बघत राहील, खाली बघत.
दादा बघ, दादा बघ.
अरे अरे बघ माऊ बघ, माऊ बघ.
गार्या.
अरे बघ माऊ बघ, माऊ बघ, माऊ बघ.
काढणार आहे काय? थोड्या वेळाने काढलं तू चांगले.
हे काय, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
नको बोलते त्यांना.
हा
हो दादा, फोन आलाय.
हा.
माझ्याकडे बघ.
आता
ह्या साईडला की ह्या साईडला तोंड करून?
पुढे इकडे करा, इकडे करा. हा, विनू विनू, तिकडे जरा.
जशी केस कापले तशी.
हे, छत्री पकडण्याचा पाऊस आहे ना डोक्यावर.
ह्याचा पण आज गंजा झालेला आहे. स्मित हाय कर. ए स्मिता.
हाय कर, हाय कर.
तिला लागेल बघा.
इथे इथे इथे.
तिला तोंडाजवळ नाही, एका हातात पकड, एका हातात साईडला.
हाय.
हा, म्हणजे तिचा चेहरा दिसला पाहिजे. बघा पोरांनो, आता आम्ही हे सर्व टाकणार आहे, तर तुम्ही हे गोळा करायचं. हा?
स्टार्ट. घे.
ए, या या या, चला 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 चला.
गार्गी, घे घे घे. आबा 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 आबा, कोंबडा कोंबडा कोंबडा. त्याने काहीच नाही घेतलं.
ठीक आहे, तुला गोल्ड.
वा.
हा, ज्यांनी जावा, ज्यांनी ज्यांनी जे घेतलं ते खावा.
गार्गी.